हा व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचवा, कारण की अतिशय कमी गुंतवणुकीमध्ये रोज तुम्ही दोन ते तीन हजार रुपये घर बसल्या कमवू शकता. काय विषय आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एवढं सोपं काम आहे का नाही, घर बसल्या महिला आणि लहान मुलं सुद्धा करू शकतात. फक्त कापूस सोडायचा, वाती डायरेक्ट तयार करून येणार आहेत आणि सर्व लागणारा कच्चा माल यांनी प्रोव्हाइड करणार आहेत आणि माल पक्का झाल्यावर ह्यांनीच घेणार आहेत. अजून एक मशीन म्हणजे बघा, सुपारीची मशीन आहे. अखंड सुपारी फक्त तुम्हाला याच्यामध्ये ठेवायची आहे आणि त्याच्यापासून डायरेक्ट कटिंग झालेली सुपारी यांना रिटर्न द्यायची आहे. ह्याचा पण कच्चा माल काय असेल ते यांनी प्रोव्हाइड करणार आहेत आणि झालेला माल यांनी घेणार आहेत. अशी सोपी मशीन पेन्सिलची म्हणा, यामध्ये फक्त पेन्सिल लोड करायची, रंगीबेरंगी तुमची पेन्सिल पण तयार होणार आहे. अखंड महाराष्ट्रातून लोक इथं व्यवसायाचं मार्गदर्शन घेण्यासाठी येतात. आल्यावर सगळ्या मशीनची माहिती, किती गुंतवणूक आहे, काय करावं लागतं, किती तुम्ही आउटपुट करू शकता, दोन हजार तीन हजार किती रुपये तुम्ही कमवू शकता मॅक्सिमम, सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. आणि असं तसं नाही, महाराष्ट्र शासनाकडे यांना पुरस्कार देखील मिळालाय. सतरा वर्ष झालं यांची यामध्ये एक्सपर्टीज आहेत. भरपूर घरांमध्ये यांनी व्यवसाय सुद्धा उभा केलेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे पाच वर्षाचं नोटरी अग्रीमेंट देखील करून घेतात, त्यामुळे माल देणे घेण्याची शंभर टक्के हमी आहे. असं हे विश्वासाचं ठिकाण म्हणजे साई एंटरप्राइजेस कोल्हापूर. त्यामुळे येत्या नवीन वर्षात नवीन व्यवसायाचा प्रत्येकानं आपल्या घरी हा संकल्प करा आणि महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये हा व्हिडिओ पोहोचवा. यांची मेन ब्रँच आहे ती म्हणजे कोल्हापूरच्या शाहूपुरीमध्ये. फोन नंबर दिला, येताना तुम्ही फोन करून या सर्व माहिती तुम्हाला यावरती मिळेल. आणि चॅनलला फॉलो करणं मात्र कंपल्सरी आहे बरं का.